नांदेड येथील पत्रकार संजय सूर्यवंशी यांनी त्यांच्या देशोन्नती या दैनिकामध्ये एक वृत्त प्रकाशित केलं होतं आणि या वृत्ताचा आधार घेऊन त्या ठिकाणचे आमदार बाबुरावजी कदम कोहाळीकर यांनी त्यांना जीवे मारण्याची जी धमकी दिली, या धमकीचा सर्वप्रथम आम्ही मराठी पत्रकार परिषद आणि हल्लाविरोधी कृती समिती जाहीर निषेध करत आहोत. आमचे नेते माननीय एस एम देशमुख सर यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभरामधून आज या ठिकाणी आमदार कोहाळीकर यांच्यावर कार्यवाही करावी अशा प्रकारचं निवेदन देण्यात येत आहे. आज अंबाजोगाई तालुका मराठी पत्रकार परिषद आणि तालुका हल्लाविरोधी कृती समिती यांच्या वतीनेही आज उपविभागीय कार्य अधिकारी आणि पोलीस स्टेशन यांना आम्ही निवेदन सादर केलेलं आहे आणि बाबुराव कदम यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी आम्ही या माध्यमातून करत आहोत.
आज मराठी पत्रकार परिषद शाखा अंबाजोगाईच्या वतीनं नांदेड येथील पत्रकार संजय सूर्यवंशी यांनी बातमी छापली म्हणून तिथल्या भागातील लोकप्रतिनिधी आमदार बाबुराव कदम यांनी अर्वाच्य भाषेत त्यांना शिवीगाळी केलेली, धमकी दिलेली आहे. ही घटना लोकशाहीला, लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला हानिकारक आहे. जेव्हा लोकप्रतिनिधी अशी वागणूक जर पत्रकारांना देत असेल तर या सर्व महाराष्ट्रातील पत्रकारांचा अवमान आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी अंबाजोगाई मराठी पत्रकार परिषद आणि डिजिटल मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय उपजिल्हाधिकारी कार्यालय त्यांना आणि पोलीस स्टेशन अंबाजोगाई यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे. या घटनेची शासनाने दखल घेऊन संबंधित आमदाराच्या विरुद्ध सखोल कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही या निवेदनाद्वारे करीत आहोत.